लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
मराठा आरक्षणासाठी इस्लामपूर येथून एकशे पन्नास गाड्या मुंबईकडे रवाना. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सव्वीस जानेवारी रोजी मुंबई येथे होत असलेल्या आरक्षण आंदोलनात सहभागी होण्यासाठी वाळवा तालुका मराठी क्रांती मोर्चातर्फे आज इस्लामपूर येथून एकशे पन्नास गाड्या मुंबईकडे रवाना झाले असल्याची माहिती मराठा मोर्चाचे दिग्विजय पाटील यांनी दिली आहे. आता आंदोलन यशस्वी करूनच माघारी परतणार असा निर्धार यावेळी वाळवा तालुक्यातील मराठी बांधवांनी बोलून दाखवला. इतकी आंदोलने करूनही सरकारने आरक्षणावर कुठलाच ठोस निर्णय न घेतल्याने मराठ्यांचे वादळ सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबईत धडकणार आहे. यात कोट्यावधी मराठा बांधव सहभागी होणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथून वीस रोजी पायी आंदोलन सुरू केले आहे. सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचल्यानंतर बेमुदत उपोषण सुरू करणार आहेत. जोपर्यंत अंतरवाली आहे तोपर्यंत सरकारशी चर्चा करणार आहे. मात्र आंदोलन सुरू होताच सरकारशी चर्चेची दारे बंद होणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला होता.
तालुका मराठा क्रांती मोर्चातर्फे मोठ्या संख्येनं आज मुंबईला मराठा बांधव निघतायत. आज सकाळपासून आणि काल रात्रीपासून तालुक्यातून जवळपास दीडशेवर गाड्या निघालेल्या आहेत. सगळ्यांना पाठवून आता शेवटच्या या चार गाड्या आम्ही वाळवा तालुका मराठा क्रांती मोर्चातर्फे या क्रांतिभूमीचा एल्गार मुंबईमध्ये करण्यासाठी निघालेलो आहोत. मोठ्या संख्येनं बांधव मुंबईला पोचतायत आणि आरक्षणाची लढाई ही पूर्ण केल्याशिवाय आता माघार नाही या निर्धारानं आम्ही निघतोय. या सगळ्या आरक्षणाच्या लढाईला सगळ्यांनी अवघ्या अवघ्या मराठ्यांनी मुंबईपर्यंत पोचावं हेच मी आवाहन करतो.
समस्त मराठा समाज वाळवा तालुक्यातील घराघरातून बाहेर पडलेला आहे. जवळपास शंभर ते दीडशे गाड्या तालुक्यातून गेलेल्या आहेत. शेवटचे जे आजचे हे आहे ते चार पाच गाड्या आम्ही निघत आहोत. मनापासून मनातून निघलेले आहेत आणि गरजवंत मराठ्यांचा लढा असल्यामुळं प्रत्येकजण अगदी उत्स्फूर्तपणे बाहेर पडलेला आहे. आजच्या आज निर्णय लागावा ही सगळ्यांची अपेक्षा आहे आणि मुंबईत गेल्यानंतर आम्हाला कोण रोखू शकणार नाही, हे सगळं सम महाराष्ट्राला माहिती आहे.